म्युच्युअल फंड जसं बरेच जणांनी मगाशी हात वर केले होते, 12 ते 20% ह्याच्यात पण ऑलमोस्ट कंपाऊंडिंग पकडू शकतो आपण, कारण हे म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट जी असते ती एकतर सरकारी बॉन्डमध्ये होते आणि दुसरी होते शेअर्समध्ये. शेअर्समध्ये आता शेअर्सबद्दल फार नॉलेज आपल्याला नसतं, तर शेअर्सबद्दल मी नंतर बोलणार आहे. तर म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये पण फायदा तोच आहे की ह्याच्यामध्ये सुद्धा काही फंड आहे ज्याला लॉक इन पिरियड असतो, त्याच्यात तुम्हाला टॅक्समध्ये डिडक्शन मिळतं आणि चांगले रिटर्न मिळतात. आणि बऱ्याच लोकांनी ज्यांनी 15-15, 20-20 वर्षापूर्वी गुंतवणूक केलेली आहे त्यांनी काही लाख गुंतवणूक करून करोड रुपये, कोटी रुपये त्याच्यातून मिळवलेले आहेत आजच्या तारखेला 15-15, 20 वर्षात. पण हे लॉंग टर्म असतं, लक्षात ठेवा. कुठली गुंतवणूक असते ही शॉर्ट टर्म करायची नसते. झटपट श्रीमंत होता येत नाही, एका रात्रीत करोडपती होता येत नाही. त्यासाठी तुम्हाला कौन बनेगा करोडपतीमध्ये जावं लागेल, तिथे तुम्ही करोडपती होऊ शकता. पण एका रात्रीत करोडपती कुठल्याही गुंतवणुकीतून होता येत नाही. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही पैसे कमवू शकता, पण रिअल इस्टेट तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला खूप मोठी गुंतवणूक सुरुवातीपासून करायला लागेल, तेवढा पैसा नसेल. दुसरी गोष्ट, अदरवाईज तुम्ही EMIवरती कराल तर ते काय डबल पैसे होणार आहेत तुमचे 15-20 वर्षाचं त्याचं जे लॉक इन असतं त्याच्यामध्ये, आणि फारसे रिटर्न तुम्हाला मिळणार नाही. सो म्युच्युअल फंडची ही इन्व्हेस्टमेंट आहे ती सुद्धा खूप चांगली आहे. नेक्स्ट आहे शेअर मार्केट. काही जणांनी हात वर केले होते, याच्यामध्ये दिसते आपल्याला की 21% कंपाऊंडिंग हे इंडेक्स बेस आहे. इंडेक्स म्हणजेच काय, निफ्टी आणि सेन्सेक्स. आता शेअर्स म्हणजे काय मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. शेअर्स म्हणजे जसं बिझनेस असतो, कुठलाही बिझनेस तुम्ही करताय किंवा तुमचे नातेवाईक करताय, तुमचे मित्र मैत्रीण करतायत, त्या बिझनेसमध्ये समजा तुम्ही पैसे गुंतवले, तुम्ही त्याचे भागीदार झाला तर तुम्ही त्या बिझनेसचे शेअर होल्डर होतात. आज माझ्याकडे रिलायन्सचा शेअर आहे, आज माझ्याकडे टाटाचे शेअर्स आहेत, माझ्याकडे बिर्लाचे शेअर आहेत, मी त्यांचा पार्टनर आहे बिझनेसमध्ये, मी त्या कंपनीचा मालक आहे. पण जेवढे मी शेअर घेतले तेवढ्या किमतीचा मी मालक आहे. आज मी मुकेश अंबानींसमोर जाऊन बोलू शकतो. माझा एक व्हिडिओ होता जेव्हा मी अनिल अंबानींसमोर ॲन्युअल जनरल मिटिंग जी होते त्याच्यामध्ये बोललेलो या गोष्टी. तर तिथे जाऊन तुम्ही प्रत्येक रुपयाचा हिशोब त्यांच्याकडे मागू शकता. का? कारण तुम्ही कंपनीचे मालक होता. शेअर्स म्हणजे काय की तुम्ही कंपनीमध्ये मालकी हक्क विकत घेता. इतकं साधं सोपं गणित आहे. मुंबईमध्ये जे आपण देशाची आर्थिक राजधानी आहे, जिथे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे, तिथे आपण राहून महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये असून मराठी माणसाच्या जवळ असून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष इतके वर्ष केलेलं आहे. ह्याचं कारण सुद्धा आहे, कारण जो प्रस्थापित मीडिया होता त्याने त्याच्याबद्दल खूप नकारात्मकता पसरवलेली आहे. अजूनही जेव्हा शेअर मार्केट कोसळतं त्यावेळेला तुम्हाला सांगतात की 10 लाख कोटी रुपये बुडाले. असं किती जणांचा विश्वास बसतो या विषयावरती, 10 लाख कोटी बुडाले? असं होऊ शकतं का बुडाले? असं नसतं ते. ते बुडाले याचा अर्थ काय असतो की एका खिशातून दुसऱ्या खिशात गेले. आणि दुसरा एक अजून त्याच्यामध्ये भाग असतो की त्याला आपण बुक प्रॉफिट म्हणतो. म्हणजे तुम्ही 100 रुपयाचा शेअर घेतलेला असतो, त्याची किंमत 1-2 हजार रुपये झालेली असते, ते 2,000ची किंमत 1500 वरती आलेली असते, म्हणजे ते 2,000वरून 1500ची किंमत कमी झाली, तो सुद्धा लॉस मोजतात ते लोक. पण तो 100 रुपयाचा शेअर तुम्ही घेऊन ठेवलेला असतो तो 1500ला असतो आणि तो प्रॉफिटमध्येच असतो. तर अशा प्रकारे जे सांगितलं जातं तो गैरसमज पसरवला जातो. आणि मी गुंतवणुकीबद्दल बोलतो, मी ट्रेडिंगबद्दल बोलत नाही आहे.
बऱ्याचदा गैरसमज होतो लोकांचा, शेअर मार्केटमध्ये दोन्ही ऑप्शन आहेत, एक असतो ट्रेडिंगचा, एक असतो गुंतवणुकीचा. जसं आपण सोनं खरेदी करतो, किती जण सोन्याची खरेदी करतात? हात वर करा. कोणी घेणार नाही काढून तुमचं, काही घाबरू नका, सगळ्यांच्या घरी सोनं आहे, सगळे करतात. 3.5 मुहूर्त आपल्याकडे आणि आपण सगळेजण जाऊन 1 ग्राम 2 ग्राम 5, मोठे नाही असा काही प्रॉब्लेम नाही, 2 ग्राम 5 ग्राम खरेदी करतो. पण सोन्यात गुंतवणूक करताना आपण गडबड करतो, त्याच्यावरती नंतर बोलणार आहे मी. तर शेअर्समध्ये गुंतवणूक पण तशीच करायची आपल्याला, की आपल्याला 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, म्हणजे असे अनेक जण आहेत की ज्यांनी काही हजार गुंतवले होते 20 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी, त्यांचे आज 100-100 200 कोटी झालेले आहेत. पण ती गुंतवणूक असते, ती ट्रेडिंग नसते, त्याच्यात सट्टा केला जात नाही, गुंतवणूक म्हणूनच ती करावी लागते. जसं तुम्ही घर घेता, जमीन घेता, सोन्यामध्ये गुंतवणूक करता, बँक FD करता, तसेच तुम्हाला ते शेअर्स गुंतवणूक करायला लागतात. शेअर्समध्ये गुंतवणूक करताना तुम्ही म्हणता मग याचा अभ्यास कसा करायचा, आम्हाला कसं कळणार, आम्हाला यातलं काहीच कळत नाही, आम्ही अनाडी आहोत. तर असं काय नाही आहे. तर जर तुम्ही तुमच्या हाताकडे बघितलं तर बऱ्याच जणांच्या हातात टायटनचं घड्याळ असेल. किती जणांकडे टायटनचं घड्याळ आहे हातात, घरामध्ये? सिरियसली आहेत. हां, तर टायटनचा शेअर हा 3,500-4,000 रुपयाला आहे. टायटनचं घड्याळ तुम्ही 3,500-4 हजार, 5,000, 10,000ची विकत घेता, लग्नामध्ये गिफ्ट करता, आणि त्याचा शेअर म्हणजे काही वर्षापूर्वी त्याला स्प्लिट करून 200 रुपयावरती आणला होता. मला वाटतं एक 10 वर्ष झाली असेल त्याला, तो 200वरून पुन्हा आता 4,000कडे चाललेला आहे, 3,600च्या आसपास आहे. मग विचार करा, 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, तर 10-12 वर्षापूर्वीचं मी खूप आधीच सांगतोय, कोरोनामधलीच गंमत आहे की कोरोनामध्ये जरी तुम्ही गुंतवणूक केली असेल 4 वर्षापूर्वी, तरी आज तुमची गुंतवणूक शेअर्समधली गुंतवणूक, पुन्हाच लक्षात घ्या, गुंतवणूक तिप्पट चौपट झालेली असेल. म्हणजे मी वाटतं अशोक लेलंड घेऊन ठेवला होता 25 रुपयाला, त्याची आजची किंमत म्हणजे 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी 2008मध्ये गुंतवणूक चालू केली होती शेअर्समध्ये, तर त्याची आजची किंमत जवळपास 170-180च्या आसपास आहे. मी सीएट घेतला होता 100 रुपयाला, एक शेअर 100 रुपयाला घेतला, त्याची आजची किंमत 2,500च्या आसपास आहे. MRFचं तर क्लासिक उदाहरण आहे, भारतातलं सगळ्यात महागडा शेअर आहे. काय किंमत आहे, काय अंदाज आहे कोणाला, किती आहे? 1.5 लाखाच्या आसपास आहे, 1.25 लाख 1.5 लाखाच्या मध्ये सध्या रेंज चालू आहे MRFचा शेअर. तुम्हाला माहिती आहे MRFचा ब्रँड अँबॅसेडर कोण होता? हा, सचिन होता. सचिन तुम्हाला बॅटवर कोण काय सांगत होता? MRFचे शेअर्स विकत घ्या. तुम्ही MRFचे टायर विकत घेत राहिलात. कळलं? गडबड तिकडे झाली आपली की सचिन सांगत होता MRFचे शेअर विकत घ्या, मी ब्रँड अँबॅसेडर आहे, काही काळजी करू नका. 750 रुपयाला होता तो शेअर 2001-2च्या वेळेला, म्हणजे 24 वर्षाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. 750चा आज किंमत आहे 1.5 लाख रुपये. मग विचार करा किती पटीने वाढ झालेली आहे. मग तुम्हाला जर सचिनवरती विश्वास होता, तुम्ही त्यावेळेला इन्व्हेस्ट केले असते तर तुमचे किती वाढले असते.
कोरोनामध्ये सुद्धा त्याची किंमत खाली आली होती, त्याच्यात पण जर गुंतवले तरी आता दुप्पट तिप्पट त्याची किंमत झालेली आहे. शेअर्स म्हणजे काय की तुम्ही कुठल्याही कंपनीचे मालक बनता, संयुक्त मालक, को ओनर म्हणतो त्याला आपण. ह्याच्यामध्ये कुठलीही रिस्क नसते. ह्याच्यावरती SEBI, security exchange board of इंडियाचं पूर्ण लक्ष असतं, ते पूर्ण काळजी घेतात गुंतवणूकदारांची. जसं इन्शुरन्समध्ये इरेडा आहे, इन्शुरन्स रेग्युलेटरी RDI, ते जसं काळजी घेतात, तुम्ही प्रायव्हेट इन्शुरन्सकडून जसं इन्शुरन्स काढू शकता तसंच तुम्हाला शेअर्स मार्केटमध्ये पूर्ण तुमची रिस्क कव्हर केलेली आहे. सेबी पूर्ण लक्ष ठेवते. कधी अचानक शेअरच्या किमती वाढल्या कमी झाल्या तर त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवलं जातं, त्याच्यावरती कारवाई केली जाते. तर त्याच्यामुळे लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल, हे इंडेक्सचं मी तुम्हाला 21% दाखवतोय रिटर्न. खरे रिटर्न शेअर्समध्ये हे दुप्पट तिप्पट चौपट सुद्धा आहेत. जसं राकेश झुनझुनवालाचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, किंवा जगातला सगळ्यात मोठा गुंतवणूकदार कोण? Warren Buffett. Warren Buffett फक्त शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करून जगातल्या सगळ्या श्रीमंत लोकांच्या यादीत 1 नंबरवरती होता एका वर्षी, फक्त शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करून. आपल्याला जगात श्रीमंत व्हायचं नसलं तरी स्वतःसाठी संपत्ती निर्माण करायची, स्वतः मुलांसाठी करायची असेल तर तुम्हाला हा एक खूप महत्त्वाचा पर्याय आहे. त्याच्यासाठी फक्त एक साधं सोपं कारण लागतं, गोष्ट असते की डीमॅट ओपन करायचं आहे. जसं तुमचं बँकेत सेव्हिंग अकाउंट असतं तसंच तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. त्या डीमॅटमध्ये जसे जमतील 100, 200, 500, 1000 ज्या प्रकारे तुम्हाला जमतील पैसे त्या प्रकारे त्याच्यात इन्व्हेस्ट करायचे आहेत. आणि जसं मी टायटनचं उदाहरण दिलं, तुम्ही तेल घराला आपण तेल वापरतो केसाला, मॅरिकोचं माहिती आहे तुम्हाला, आपण बिस्किटं खातो, आपण मॅगी खातात, लोक अक्षरशः वेड्यासारखे मॅगी खातात. म्हणजे भारतात वेगवेगळ्या ठिकाणी विकलं जातं रस्त्यावरती मॅगी. नेसलेचा शेअर किती रुपयाला आहे? किती रुपयाला आहे? 10-12 हजार रुपयाची शेअरची एका किंमत आहे. कोणी वाढवली? तुम्ही लोकांनी मॅगी खाऊन खाऊन त्याची किंमत वाढवून ठेवलेली आहे. MRFचे टायर तरी कमी लोक वापरत असतील ना ज्यांच्याकडे गाड्या आहेत, तर मॅगी तर तुम्ही सगळे लोकच खाताय, बरोबर आहे की नाही? खाताय की नाही? मग मध्ये त्याच्यावर बॅन आला होता, काहीतरी गोंधळ झाला होता, त्यावेळेला त्याची किंमत पडली होती. फक्त मॅगीमुळे त्या शेअरची किंमत पडली होती, त्यावेळेला तुम्हाला स्वस्तात मिळत होता. पुन्हा मॅगी नॉर्मल झालं, लोक खायला लागले, दुप्पट तिप्पट खायला लागले, त्याच्यामुळे त्याची शेअरची किंमत आज इतकी झालेली. तर या रोजच्या वापरलेल्या गोष्टी आहेत आपल्या. स्टेट बँकेत किती जणांचे अकाउंट आहेत, HDFC बँकेत किती जणांचे अकाउंट आहेत, तुमचे अकाउंट आहेत, तुम्हाला विश्वास आहे ती बँक उद्या बंद पडणार नाही, बरोबर आहे की नाही? गॅरंटी आहे ना? बंद पडली तरी तुम्हाला सरकार काळजी घेईल त्याची, तुमचं काहीतरी भलं करून तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढेल. तर त्या स्टेट बँकेचा शेअर का नाही घेताय तुम्ही? किती रुपयाला स्टेट बँकेचा शेअर? किती रुपयाला आहे? 800 850च्या आसपास आहे आजच्या तारखेला. 100-150 रुपयाला होता काही वर्षापूर्वी. HDFC bank 1600 रुपयाला आजच्या तारखेला. किती रुपयाला होता? तो पण 200-300 रुपयाला होता. जर तुम्हाला विश्वास आहे की तुमचे बँकेतले पैसे बुडणार नाहीत, त्याच्यात तुम्ही FDमध्ये आणि RDमध्ये आणि कशा कशा त्या बँकेचे पैसे गुंतवलेत, त्याचं शेअर विकत घ्या. किती अवघड काम आहे, सोपं काम आहे एकदम साधं सरळ. खाण्याचे पदार्थ सांगितले, टायर सांगितलं, घड्याळ सांगितलं, बँकेबद्दल सांगितलं. रोज तुम्ही सकाळी घरातून बाहेर पडल्यापासून ज्या गोष्टी वापरताय, ज्या गोष्टी बघताय, जिओचा फोन सगळ्यांकडे जिओचा कार्ड आहे, एक्स्ट्रा कार्ड सगळ्यांकडे जिओचं पडलेलं आहे. 70-80 कोटी त्यांचे ग्राहक आहेत. रिलायन्सची कंपनीचा <clears throat> Jio product आहे की नाही? रिलायन्सचा शेअर जवळपास 2800-2900च्या आसपास चालू आहे आजच्या तारखेला. आणि त्या माणसाला जगातल्या सगळ्या श्रीमंतांच्या यादीत एक नंबरला जायचं आहे. म्हणजे विचार करा तुमच्याकडे किती पोटेन्शियल आहे. जो त्यावेळेला तो एक नंबरला जाईल तर तुम्ही किती श्रीमंत व्हाल. तो श्रीमंत होणार, तुम्ही त्याचे मालक, संयुक्त मालक, संयुक्त भागीदार असणार आहात. तो श्रीमंत झाला, एक नंबर झाला तर तुम्ही कुठेतरी करोडपती व्हाल, अरबोपती पण होऊ शकता जर तुम्ही योग्य प्रकारे गुंतवणूक केलीत तर. तर हे महत्त्वाचं आपल्याला की आपल्याला शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करणं आवश्यक आहे. समजत नसेल आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला गाईड करू. अर्थसंख्येच्या यूट्यूबवरती 2000 व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये गुंतवणूक उद्योजकता या विषयावरती आहेत. चंद्रशेखर टिळकांपासून अभिजित फडणीसांपासून भारतातल्या महाराष्ट्रातल्या टॉप इकॉनॉमिस्ट लोकांचे मराठीमध्ये व्हिडिओ आहेत जे तुम्हाला गाईड करतील, सांगू शकतील. NSDLचे व्हाईस प्रेसिडेंट होते मनोज साठे, त्यांनी गाईड केलेले आहे. हे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. कधी आमच्याशी संपर्क साधू शकता या विषयामध्ये. मगाशी मी पुढे ठेवला होता विषय गोल्ड. गोल्डमध्ये गुंतवणूक करताना आपल्याकडून गडबड काय होते की आपण दागिने विकत घेतो. सी, गोल्डमध्ये जर तुम्ही दागिने विकत घेतले तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही ज्या वेळेला सोनाराकडे जाता ना तर विकत घ्यायचा भाव वेगळा असतो आणि विकायचा भाव वेगळा असतो. म्हणजे जर आज 72-73 हजार रुपये सोनं 73,000 चालू असेल, तुम्ही जर त्याकडून विकत घेतलं तर तो तुम्हाला 73,000ला विकेल, पण तुम्ही त्याला द्यायला गेला तर तो 72,000 रुपये देईल तुम्हाला. हा भावातला बाईंग सेलिंगमधला त्यांचा कंपल्सरी डिफरन्स येतो आणि तो मी 1,000 डिफरन्स सांगतो, पण जर तुम्ही खरोखर विकायला गेलात जर दागिने तर 30% घट असते. किती? 30% घट. 100% तुम्हाला त्यातून तो सांगणार की याच्यात 30% घट निघणार आहे, तुमचं जर 1 लाखाचं सोनं असेल तर मी तुम्हाला 70,000 रुपये देणार. म्हणजे तुमचे पैसे फुकट गेले. 30% घट म्हणजे लॉस डायरेक्ट तुमच्या समोर झालेला आहे. मग त्यावेळेला तुम्हाला जर सोन्यातच गुंतवणूक करायची असेल आणि दागिन्यांची हौस जर सांभाळायची कमी करायची असेल तर खरं तर भारत जगातला सगळ्यात मोठा इम्पोर्टर भारत सोन्याचा आहे. भारतात सोनं बनत नाही, आपण इम्पोर्ट करतो. आपण दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी इम्पोर्ट करतो ज्याच्यामुळे आपल्या देशावरती कर्ज झालेलं आहे आणि आपण सगळे मिळून करतोय ते. एक म्हणजे सोनं आणि दुसरं म्हणजे ऑइल. आपली सोन्याची हौस काय भागत नाही, घरात आणून आणून जमा करतो आणि मग आपल्याला बातम्या ऐकायला येतात की घरफोडी झाली, सोन्याची चोरी झाली, 20 तोळे, 25 तोळे, 50 तोळे किलोमध्ये सोनं पडलेले लोकांकडे. काही उपयोग नाही त्याचा अर्थव्यवस्थेला ना तुम्हाला, त्याच्यातून काही तुम्हाला मिळणार नाहीये. जर तुम्हाला सोन्यात इन्व्हेस्ट करायचं असेल, दागिने घेण्याऐवजी तुम्ही त्याचे कॉईन किंवा बार विकत घेऊ शकता 24 कॅरेटचे. 24 कॅरेटचा रेट जो तुम्हाला तो मार्केट रेटनुसार मिळू शकतो. आणि त्याही पुढे जाऊन सरकारने तुमच्यासाठी सुंदर एक व्यवस्था केलेली आहे, सॉव्हेरियन गोल्ड बॉन्ड. किती जणांची इन्व्हेस्टमेंट आहे सॉव्हेरियन गोल्ड बॉन्डमध्ये?
3-4 लोक आहेत. सॉव्हरियन गोल्ड बॉन्ड सुद्धा आपल्याला माहिती नाही. सॉव्हरियन गोल्ड बॉन्ड हे सोन्यामध्ये तुम्हाला सरकारने एक सर्टिफिकेट बनवून दिलेलं आहे की तुम्ही सोनं विकत घ्यायचं असेल तर त्याऐवजी तुम्ही हे गोल्ड बॉन्डचं सर्टिफिकेट विकत घ्या, तुमचे गोल्ड डीमॅटमध्ये जमा आहे, इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये जमा आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला आम्ही दरवर्षी 2.5% व्याज देऊ. किती? 2.5% व्याज सोन्यावरती. किती जणांना मिळतंय घरात पडलेलं सोन्यावरती? मिळतंय का? नाही मिळत आहे ना. मग जर तुम्ही गोल्डमध्ये बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट केले, ज्याला सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड म्हणजे केंद्र सरकारची त्याला पूर्णपणे आणि RBIची पूर्ण गॅरंटी आहे त्या गोल्ड बॉन्डला, ते तुम्हाला मार्केट रेट जो असतो आजच्या तारखेला ज्या रेटला, आता जर आलं नवीन तर तो समजा आता 72-73 हजारला सोनं असेल तर त्या रेटला तुम्हाला विकत मिळेल. आणि त्याची किंमत ज्या वेळेला 10 वर्ष 7-8 वर्षाचा लॉक इन पिरियड आहे, 10 वर्षांनी समजा त्याची किंमत 1-1.25 लाख रुपये झाली तर तीच किंमत तुम्हाला मिळणार आहे. पण याच्यात फायदा काय झाला की दर वर्षाला 2.5% व्याज मला मिळालं. विचार करा, म्हणजे जर तुम्ही सोन्यात गुंतवणूक करणार असाल तर हा एक खूप चांगला आणि उत्तम पर्याय आहे, बरोबर?